रंग दिला दिला हरी सोनेरी गजरा.
आज
पापड वड्या लग्नाच्या.
तर लग्नाच्या वळ्या. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा आहात सर्वांना? एकदा गुड मॉर्निंग. तर बघा आपल्या व्हिडिओमध्ये आज आई आहे आणि ही आई पण आहे, जे मी काल सांगितलं दोघीचं पण. तर आज काय विशेष आहे आज?
पापड वड्या लग्नाच्या.
तर लग्नाच्या वड्या पापड वगैरे जे असतात ना ते चालू आहे करणं, म्हणजेच सामा काय म्हणतात आणखी याला?
हो. सामा.
सामा.
अगं मी काय केलं
मनू अरे बा, मनू येऊन भिजवता इकडं, ये समोर इकडं.
इथे.
हा तर हे चालू आहे मनाचं वगैरे असते ना त्याच्या हिशोबानं करतात. तर हे पापडाचा उंडा आहे ना, पापडाचा उंडा भिजवलेला आहे मानाचाच, आणि मानाच्याच आता वड्या वगैरे करणार आहे,
हो. डाळ टाकली,
डाळ टाकणार आहे.
मी काय केलं?
काही टाकलं.
तू काय केला?
मी बोल केला बोल केलं काय मी
हा भूर केला? काय केला?
मी बोल केली.
पापड गोवा
गोल केला, पापडाचा गोल उंडा केला. असं आहे का? लाटी केली, लाटी लाटी.
मन तुला ठीक म्हणून.
हम्म तर असं चालू आहे आमचं, सुरुवात झालेली आहे आजपासून, जे करतात सामा वगैरे त्याला.
हे डाळ मुगाची.
आणि हे डाळ, मुंगाची डाळ पण टाकलेली आहे भिजायला.
माझ्याकडे.
मग आता याच्या वड्या वगैरे करणार आहे. तर हे किती वेळ भिजू द्यायचं आहे?
घंटाभर, एक तास.
एक तास भिजू द्यायचं आहे. एक तास आपण ते दान त्याचे साल्ट वगैरे सर्व मोकळे होणार आणि डाळ वेगळी होणार त्याच्या हिशोबानं.
हो.
आणि ते काय घेतलेलं आहे?
हे पाठ पीठ आहे पापडाचं लावायचं.
ते पीठ लावा लावायला ठेवलं.
पापडाला लावायला पीठ घेतलेलं आहे आणि याचंच सोलाचं. तर आमच्या इकडे याला सोल म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणत असेल तर वेगळं सांगा तुम्ही आणखी परत.
हे निघन ना
तर चौकट बरेच ठिकाणी वेगवेगळे नाव असते. तर अशा प्रकारचं चालू आहे आमचं.
निघन नाही, थांबा जरासं.
हम्म सर्व चालू आहे अशा प्रकारचं.
काय होतं?
आणखी काय करायचं, बाकीचं शूट मी तुम्हाला पापड वगैरे करताना दाखवतो आणि डाळ वगैरे जेव्हा धुताना धुतात तेव्हा दाखवणार आहे.
दुधाने वड्या. हो.
तर मग तुम्ही कोण आज नाराज आहे?
कायच नाराज आहे?
नाराज नाही ना? खुश आहे.
नाही.
मग किती दिवस राहिले आता लग्नाला?
आता अजून एक महिना राहिला लग्न.
एक महिना राहिला आहे ना?
आज महिन्याच्या हळद.
तर जास्त दिवस राहिला नाही आहे.
नाही.
आजची आठ तारीख आहे आणि पुढच्याच महिन्यात नऊ तारखेला लग्न आहे आपलं.
हो.
तर अशा प्रकारच्याच जास्त असं म्हणा एक महिना लग्न आला आणि एका महिन्यापासून आम्ही सुरुवात करत आहे. थोडं थोडं जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत आहे. तर बाकीचा व्हिडिओ पण तुम्हाला चालूच राहणार असे. तर आपल्या व्हिडिओ तुम्हाला नक्की कसे वाटतात तर एक वेळेस आपल्या चॅनलला लाईक करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर एक वेळेस तरी तुम्ही बघा एक वेळेस की आपले व्हिडिओ कसे असतात, तर नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा, सांगा त्यामध्ये कसे असतात. तर तर पुढचा शूट तुम्हाला दाखवतो, चला.
तर नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचा आईनं आपण पाहिली होती थोड्या वेळ वेळाआधी डाळ वगैरे भिजायला टाकली होती मुंगाची आणि पापडाचा सोलाचा उंडा पण भिजवला होता. तर जस्ट आता चालू आहे डाळ धुणं. तर हे डाळ कशासाठी धुतात
हे देवाच्या कुळदेवताची पूजा, पांढरीच्या देवाची पूजा.
म्हणजे पूजा करताना पहिले वळ्या करायच्या, याच्या डाळीच्या डाळीच्या वळ्या करायच्या वाटून घेटून सर्व करून, हां नंतर मग देवेसाठी पूजेला वगैरे नेतात.
हा, वड्या वड्या पापड.
तर तर हे नैवेद्य म्हणून याचा वापर केला जातो. आणि विशेष म्हणजे आपण जे सामा म्हणतो याला, म्हणजे खूप सारं असतात नाही त्याच्यामुळे याला सामा म्हणतात. तर तुमच्या इकडे काय नाव आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा काय काय म्हणतात. तर तर आमच्या इकडे सामा म्हणतात. आणि याचा बऱ्याच वेळा कुठे कुठे नेला जातं किंवा काय काय वापर करतो आपण या सामाचा?
या पाच देवांनी देता, पांढरीच्या देवाले मंदिरावर, आसराले, मळीमायले, मन बजरंगबलीच्या मंदिरा आसराले.
हां, आणखी हां हां हे बघा अशा प्रकारचं आमच्या इकडे हेच असते प्रथा किंवा सर्व करतात पहिले सामा आणि सर्व चौकड म्हणजे पाच ते सहा देव असतात, म्हणजे जवळपास जेवढे देव नेता येईल तेवढे देवाला नेतात आणि नैवेद्य वगैरे तयार करून याचा सामा म्हणतात देतात. तर तुमच्या इकडे नक्की सांगा काय म्हणतात याला. तर तर बघा अशा प्रकारचं डाळ वगैरे चालू आहे धुणं आणि याला वाटून वगैरे करायच्या वड्या. तर चला बाकीचं शूट तुम्हाला दाखवलं नेमकं काय तर. आणि विशेष म्हणजे आज आईच्या हाताने चालू आहे बरं, आता ती आई करत होती पण आज हां आईला जमत नाही म्हणतात असं म्हणणं आहे, तर त्याच्यामुळे तर या आईच्या हाताने घेत आहेत मी. चला बघूया, तुम्हाला त्यासाठीच व्हिडिओमध्ये आई आईला आणलेलं आहे. आणि बरंच हे पण आहे तर आपले रेग्युलरचे वर्क, तर ते पण आई करणार आहे. तर तुम्हाला आई या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दिसणार आहे, दोन्ही आईसोबत दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया आपण पुढच्या. तर बघा सामा वगैरे असतं त्याच्या हिशोबानं सर्वजण आलेलं आहे तर, आणि पापड वगैरे लाटणं चालू आहे. तर तर असं असतं ते म्हणजे बोलवतात सर्वाला, खूप जणाला ते असतात त्याला, आणि पापड वगैरे लाटतात. कुरवड कुरवड्या राहिल्याच आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. आणि थोडंसं तिकडे तुम्ही पाहिलंच आहे आई डाळ वाटत आहे वड्यासाठी. तर बघा थोडासा शॉर्ट थोडासा शूट घेत आहे इथचा, बाकीचा शूट दुसरा राहणार आहे. तर तुम्ही वहिनीला पाहिलंच आहे आपल्या व्हिडिओमध्ये, आणि त्या बहिणी पण चेतनचा वाढदिवस झाला तेव्हा पण दाखवलेला आहे. आणि त्याच्या आधी एक दोन व्हिडिओ झाले त्यामध्ये पण वहिनी आलेल्या आहेत. आणि तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीच दिसणार आहे.
बेल्ल नाही का झाली
ते पण येत आहे. चालू असे पापड लाटणं म्हणजेच मानाचे पापड म्हणतात, मामा मानाचेच वड्या असतात त्याच्या हिशोबाने असतं थोडंसं.
का वड्याची डाळ झाली असेल तर द्या, मी पाच वड्या टाकतो.
तर आपली डाली आहे, पहिल्यांदा व्हिडिओमध्ये येत आहे डाली. <laughs> याच्या आधी पाहिलं असेल तुम्ही की ती गावाकडे होती, म्हणजे तिकडे पिंजरला, तर त्यामुळे ती जास्त काही येत नव्हती. पण आता आज आलेली आहे. <clears throat> उन्हाळ्यात सुट्ट्या पण लागल्या होत्या आणि सहज आले होते. तर बघा अशा प्रकारचं पहिले जे असतात पापड वगैरे झालेलं, तर पाच पापडाला कुंकू ला हळद कुंकू लावतात, त्याच्या हिशोबाने असते.
हं घ्या बघ पटपट
आणि जेवढे जण आले आपल्या इथं पापड वळ्या घालायला, तर तेवढ्याला हळद कुंकू लावतात. हे वळ्या घालणं चालू आहे. काकू आहे आणि आई आहे, मोठी आई आहे.
मांडवाच्या दारी हळदी कुंकाईचा नाच, आनंदाची घडी नाही येत बारमास. वली वली ताडविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभते त्याला.
बघा मोठी आई, तू म्हणसाल आता म्हणतो याच्या आधी व्हिडिओमध्ये आलेला आहे, आपलं चॅनल मॉनिटाईज झालं त्यावेळेस आई मोठ्याचा व्हिडिओ घेतलेला आहे.
लग लग्नाचा सामा म्या एकलीन केला, मामा वरातीले गेला.
चालतंय.
वली वली ताडविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभते त्याला.
तर आपले व्हिडिओज लग्नाचे वगैरे सर्व चालू झालेले आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम होतच राहणार आहे. तर तुम्हाला नेहमी भेटणार पाहायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये असे गाणे वगैरे आणि वेगवेगळे शूट राहणार आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुमच्यासाठी वेगवेगळे जे जे घेत आणता येईल व्हिडिओमध्ये दाखवता येईल ते ते सर्व दाखवणार आहे.
मांडवाच्या दारी गडी कशाय काय मांडवाच्या दारी घागरू बडी तुपाची, धन्य नवरीच्या बापाची. वली वली तडविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला हरी सोनेरी गजरालेला शोभते त्याला. मांडवाच्या दारी बँड बाजे राहू राहू, पहिला एर चढे भाऊ. वली वली ताडविण्याची गर्दी झाली, पालखी आली.
अशा इकडे चालू आहे वड्या घालणं आणि इकडे आई डाळ वाटत आहे, तुम्ही पाहिलंच असेल.
असं चाललंय दुर्गा, हे वाटलं असं.
हम्म.
आता
ते बारीक आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे चालू आहे सर्व.
हे बारीक आहे, हे निरा ढडरच आहे, निरा भोगाच होते.
दुसरा शूट तुम्हाला दाखवण्याचा आहे थोड्या वेळातच. तर चला
एवढ्या ताट नको टाकू.
नाही, मग साखर देता का तोंडलं माया.
नाही, साखर देऊन
मी साखर घेतो.
असं राहते व्हिडिओमध्ये दोन तीन जण येऊन गेले आणि परत आणखी एक एक जण चालू आहे. आई आहे बाजूला, आईला जमत नाही असं आईचं म्हणणं आहे, त्याच्या हिशोबानं वगैरे सर्वजण घालताय. हो द्या इकडंच गाणं तुमच्या हातानं.
आता गाणं म्हण म्हणते पोरगं. अरे ते ब- एक बाई सोबती पाहिजे.
हा चालते, सूर लावायला पाहिजे ना मग.
हं.
चालते
नाही तर येते गाणं गिणं का येत
चालते, मस्त गाणं म्हटलं तरी तुम्ही ह्याच्या आधीचं सर्वजण.
म्हणा.
आणि डाले तू घालता का वडी? तुला घालता येते का? घालता येते?
हा.
घाल बरं.
टाक दोन तीन टाक.
हा तर आपली मावशी पण आलेलं आहे, भावना मावशी. मानाच्या वड्या म्हणतात तुम्हाला. आता तुम्ही म्हणसाल की वारंवार ते काय दाखवता, पण ते आजचा व्हिडिओच आपला याच्यावर चालू आहे. पापड वड्या आणि जे सामा वगैरे असते त्याच्यावर. बघा अशा प्रकारचं असते. सर्व सुरुवात झालेली आहे आता व्हिडिओला, लग्नाच्या व्हिडिओला. तर एक एक व्हिडिओ चालू राहणारच आहे, तुम्हाला भेटणारच आहे पाहायला. येते का डालीला? येते वड्या घाला. हे आपले डाली म्हणजेच मनीषा.